आश्रमशाळेतलं शिक्षण, दहावीत नापास होणं, त्याच्यानंतर इंजिनियर होणं आणि आता पी एस आय होणं.
हो. हां.
तुम्ही कधी निर्णय घेतला की आपल्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आणि विशेषतः आपल्याला वर्दी मिळवायची?
मग एक वर्ष घरी असल्यामुळे काय करणार तर सर घरी दोन तीन शेळ्या वगैरे होत्या. घरी शेळ्या वगैरे मी राखायचो, शेतात जायचो.
हम्म.
काकांनी वगैरे माझ्या कर्ज काढूनच मला शिकवलेलं सर.
हम्म.
मग माझ्या छोट्या भावाने इकडे पुण्यामध्ये येऊन ऑफिस बॉय म्हणून काम केलं.
बर.
दोन हजार सोळा ते वीस मध्ये तो मला खूप मदत केला सर. कारण त्याला किती दहा ते बारा हजार पेमेंट पडायचं, त्यातली मला सहा हजार द्यायचा, तो चार पाच हजार हे करायचा.
हम्म. हम्म.
त्या पिरियडमध्ये त्यांनी स्वतःला हे न वापर न करता त्यांनी मला स्वतःला मोबाईल घेऊन दिला सर दोन हजार सतराला भावाने छोट्या माझ्या.
हम्म. बर.
सर मी एक ऑगस्टला रिझल्ट लागला त्या दिवशी मी घरी, कारण त्या दिवशी रिझल्ट लागणार आहे म्हणून मी घरी सांगितलं होतं सर सकाळीच.
हम्म, हम्म.
आई वडिलांनी वगैरे सकाळपासूनच जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं सर, तसेच उपाशी होते, कारण माझ्या रिझल्टचीच वाट बघत होते सर.
हां, हां. हां. बर, बर.
घरच्यांनी सर्वजण, भावानी, घरच्यांनी, त्याच्यांनी, त्याच्यामुळं ते मला त्या दिवशी फोन केला संध्याकाळी लागला ना पाच वाजता रिझल्ट, सहा पाच साडेपाचच्या दरम्यान.
हां. हम्म, हम्म.
मग घरी व्हिडिओ कॉल वगैरे केला.
हां.
सगळे आई रडत होती, भाऊ रडत होता, वडील पण इमोशनल झाले होते.
हां.
त्यासोबतच मला ज्या ह्या प्रवासामध्ये मित्रांनी मला जो मदत केली, जे अनिल बितवार म्हणता येईल सर, कारण चंद्रकांत पाटील, किशोर रणदिवे, अक्षय रणदिवे सर, परत आदित्य निकम वगैरे, हे सारे माझे खूप सारे मित्रांनी मला ह्या दोन तीन वर्षामध्ये एवढी मदत केली सर की मला दोन अडीच लाख रुपये त्यांनी मदत केली ह्या पिरियडमध्ये.
हम्म. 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 हां. बर, बर.
त्यांनी खूप खूप त्यांना मी खरंच आभारी मानेल त्यांना.
म्हणजे मित्रांचं रोल पण.
मित्रांनी ह्या रोलमध्ये सर, मित्रांनी, घरच्यांनी, सगळ्यांनी रोल मला चांगला एकदम खूप सपोर्ट केला.
हां.
त्याच्यामुळेच मी आज P S I Parmeshwar Shrirame म्हणून इथं पॉडकास्टमध्ये हे आहे सर.
<laughs> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity spardha pariksha अकॅडमीच्या P S I podcast या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. नुकताच एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला पी एस आयचा निकाल लागलेला आहे आणि आज आपल्या बरोबर आहेत श्रीरामे परमेश्वर सर, ज्यांनी आश्रमशाळेत शिक्षण घेतलेलं आहे आणि टेन्थ फेल ते पी एस आय हा प्रवास आज आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचा आहे. मी तुमचा जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की त्यांनी आपला परिचय करून द्यावा.
खूप खूप धन्यवाद सर, कारण तुम्ही मला पॉडकास्टला इथं बोलवलं, कारण इन्फिनिटी इन्फिनिटी अकॅडमीचं खूप खूप धन्यवाद सर. सर माझा प्रवास जर सांगायचा म्हणलं सर तर मी एक खेडेगावातून आलेला आहे सर. कारण जॉईंट ग्रामपंचायत असलेली आहे, तीन गावाची मिळून एक ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतला मला एक मी विद्यार्थी आहे सर.
बर.
कारण माझे आई वडील वगैरे जे आहेत तर सर शेती करतात आणि अशिक्षित आहेत दोघं पण.
बर.
त्यांनी मला शिकवलं त्यांनी सर. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण सांगायचं म्हणलं तर सर माझं दहावीपर्यंत शिक्षण हे आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे सर. चाकूर तालुक्यामधील जानोळी या ठिकाणी एक आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे सर.
बर.
त्याच्यानंतर सर माझं बारावीपर्यंत शिक्षण, दहावीपर्यंत शिक्षण आश्रमशाळेमध्ये झाल्यानंतर सर त्या दोन हजार नऊला माझी दहावीपर्यंत शिक्षण झालं. त्या सेंटरला मास कॉपी झाल्यामुळं एक वर्ष मला घरीच बसावं लागलं सर त्या पिरियडमध्ये मला सर.
हम्म. हम्म.
त्यामुळं एक वर्ष मी म्हणजे एक वर्ष घरी असल्यामुळं आता वडिलाची तर खूप इच्छा होती की मुलांना शिकावं, जरी अशिक्षित असले तरी त्यांची खूप इच्छा होती की पोराने काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी हे केलं पाहिजे.
हम्म.
मग एक वर्ष घरी असल्यामुळं काय करणार तर सर घरी दोन तीन शेळ्या वगैरे होत्या, घरी शेळ्या वगैरे मी राखायचो, शेतात जायचो.
हम्म.
तरी पण वडिलाला वाटायचं की एक वर्ष घरी आहे तर मुलगा काहीतरी केला पाहिजे वगैरे म्हणून. त्या पिरियडमध्ये त्यांना कोणतरी सांगितलं की मुलांना टायपिंग वगैरे करायला हवं. त्या पिरियडमध्ये मी टायपिंग वगैरे केली सर. त्या पिरियडमध्ये टायपिंगमध्ये thirty, English thirty, Marathi thirty वगैरे माझं त्या पिरियडमध्ये झालं दोन हजार नऊ दहाला सर.
हम्म. बरं, त्याच्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंग पण कंप्लीट केलेली आहे.
हो सर.
बरं सर, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आश्रमशाळेतलं शिक्षण, दहावीत नापास होणं, त्याच्यानंतर इंजिनियर होणं आणि आता पी एस आय होणं, तुम्ही कधी निर्णय घेतला की आपल्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आणि विशेषतः आपल्याला वर्दी मिळवायची?
हो. हां सर, घरामध्ये सर्वजण अशिक्षित असल्यामुळं काय झालं सर, दहावीच्या पिरियड मी पास झालो. आश्रमशाळेमध्ये शिक्षण झाले असल्यामुळे त्या आश्रमशाळेमध्ये मला शिस्त लागलेली तिथं, कारण टाइम मॅनेजमेंट किंवा शिस्त किंवा अभ्यासाचा वेळ वगैरे तिथं खूप सारा मला भेटायचं.
बर.
कारण तिथं ह्या गोष्टी सगळं जे एक अधिकाऱ्यासाठी ज्या गुण लागतात ते सर्व मला त्या आश्रमशाळेमध्ये भेटलेलं सर.
बर.
म्हणजे त्यानंतर मी घरी आल्यानंतर आता दहावीचं एक्झाम वगैरे झाली, त्यानंतर घरी आल्यानंतर डॉक्युमेंट वगैरे काढायचे असतात सर.
बर.
मग त्या पिरियडमध्ये सुट्ट्याच्या दिवसामध्ये मी रोज तहसीलला जायचं, कारण उत्पन्नाचा दाखला ह्या गोष्टी वगैरे काढण्यासाठी. तर तिथंच पोलीस चौकी पण असायची आणि तहसील कार्यालय पण असायचं.
हम्म.
मग तेव्हा मला कुठेतरी वाटायचं की माझे डॉक्युमेंट तीन दिवसामध्ये यायचे, तिथं पाच पाच सहा सहा दिवस लागायचे. असं वाटायचं की यार आपण पण असं काहीतरी झालं पाहिजे यार, हे तिथं तिथं मला जाणवलं सर त्या पिरियडमध्ये.
हम्म. बर. अभ्यासाला सुरुवात कधी केली तुम्ही?
सर माझं इंजिनिअरिंग माझं बारा ते सोळामध्ये माझं इंजिनिअरिंग पुण्यामध्ये झालेलं आहे सर, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये.
बर.
मग त्या पिरियडमध्ये मी लास्ट इयरला असतानाच प्लेसमेंट वगैरे होऊ शकली असती, पण मी ठरवलं की पेमेंट वगैरे भेटलं अभ्या त्यानंतर मला अभ्यास वगैरे होणार नाही, मग तो मी सगळं स्किप केलं दोन हजार सोळालाच.
हम्म.
त्यानंतर मी दोन हजार सोळापासून मग राज्यसेवेसाठी वगैरे प्रिपरेशन सुरू केलं सर दोन हजार सोळापासून.
बर. हा पी एस आयच्या मुख्य परीक्षेचा किती अटेम्प्ट होता तुमचा?
सर मी दोन हजार सोळापासून सुरुवात केली होती, राज्यसेवा वगैरे करायचो.
हम्म.
त्या पिरियडमध्ये मग कंबाईनकडे वगैरे तेवढं लक्ष देत नव्हतो मी.
हम्म.
मग दोन हजार एकोणीसला मी पी एस आयची पहिली मुख्य परीक्षा दिली सर त्या पिरियडमध्ये मी सर.
हम्म.
एकोणीस पासून ते आता दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे माझे चार मेन्स दिले होते सर मी ते.
बर. म्हणजे सोळा पासून ते आता चोवीस पर्यंत हा फार मोठा काळ आहे.
हो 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 सर.
ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला कसं शांत ठेवून अभ्यास करत राहिला? कारण की घरची आर्थिक परिस्थिती एवढी स्ट्रॉंग नव्हती की तुम्ही निश्चिंतपणे राहू शकाल. मग याच्यामध्ये तुमच्या बंधूंची, आई वडिलांची कशी मदत झाली?
हो सर.
म्हणजे ह्याच्यात दोन प्रश्न आहेत.
हो हो.
पहिला प्रश्न की एवढा वेळ अभ्यासाला देत असताना स्वतःला शांत कसं ठेवलं, दुसऱ्या बाजूला तुमच्या वडिलांची, आईची आणि भावाची तुम्हाला याच्यात फार मदत कशी झाली?
हं. सर माझं बघितलं तर माझी जॉईंट फॅमिली आहे सर.
बर.
तर जॉईंट फॅमिलीमध्ये चार काका वगैरे आहेत, कारण त्यांच्या सात मुली वगैरे असल्यामुळे त्यांचं लग्न वगैरे हे असायचं. कारण घरी शेती वगैरे तेवढी असली तरी कोरडवाहू शेती असल्यामुळे उत्पन्न जास्त व्हायचं नाही.
हम्म. हम्म.
बहिणीचं लग्न वगैरे म्हणलं तर ते लग्नांना पैसे वगैरे लागायचे, मग सावकाराकडून कर्ज वगैरे काढणं, मग त्याच्यामध्येच हे पैसा पूर्ण हे व्हायचं. कारण आमचं शिक्षण पण काकांनी वगैरे माझ्या कर्ज काढूनच मला शिकवलेलं सर.
हम्म. हम्म.
दोन हजार सोळाला माझी इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग घरच्यांना असं वाटायला लागलं की आता पोरगं कमवलं पाहिजे, जॉब वगैरे केला पाहिजे.
हम्म.
तर त्या पिरियडमध्ये मग घरच्यांनी हे केलं की आता मुलीचे लग्न वगैरे आहे, तर मग आता आम्ही पैसे पुरवू शकत नाही बाबा, तू आता बघ, आता जॉब वगैरे कर.
हम्म. हम्म.
मला तर एम पी एस सी करायची होती.
हम्म.
मग माझा छोटा भाऊ होता, तो पण घरीच होता, कारण तो बारावी फेल झाला होता म्हणून तो घरीच राहिला, शेतामध्ये मदत करत होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग आई वडिलांनी म्हणलं की वड-, भावाला वगैरे सांगितलं की आता घरून तर पैसे वगैरे भेटण्याची कमी शक्यता आहे, मग काम कर, तूच जा आणि त्याला हे कर, मदत कर वगैरे.
हम्म. हम्म.
मग माझ्या छोट्या भावाने इकडे पुण्यामध्ये येऊन ऑफिस बॉय म्हणून काम केलं.
बर.
दोन हजार सोळा ते वीस मध्ये तो मला खूप मदत केला सर, कारण त्याला किती दहा ते बारा हजार पेमेंट पडायचं, त्यातली मला सहा हजार द्यायचा, तो चार पाच हजार हे करायचा.
हम्म. हम्म.
त्या पिरियडमध्ये त्यांनी स्वतःला हे न क-, वापर न करता त्यांनी मला स्वतःला मोबाईल घेऊन दिला सर दोन हजार सतराला भावाने छोट्या माझ्या त्या पिरियडमध्ये सर.
बर. बर.
आणि
म्हणजे तुमच्या ह्या यशामध्ये तुमच्या लहान भावाचं योगदान.
हां, लहान भावाचं योगदान पण आहे सर, माझ्या मित्रांचं योगदान आहे सर, त्यांनी पण मदत केली, आई वडिलांनी तर होतच.
हम्म. हम्म.
तर त्या पिरियडमध्ये सर तुम्ही एक क्वेश्चन विचारला की मग तुम्ही शांतता कशी ठेवली किंवा एवढं तुमचं स्ट्रगल आहे, या पिरियडमध्ये काय केलं.
हम्म. हम्म.
तर सर मला असं वाटतं की मला सोशल मीडियापासून मी खूप दोन हजार सोळापासून दूर राहिलो. माझं व्हॉट्सअप अनइन्स्टॉल होतं, फेसबुक डिॲक्टिवेट केलं होतं मी, कारण मला माहिती होतं की मी, अ, स-, लोकांची टोमणी वगैरे मला सहन होत नव्हते सर.
हम्म.
म्हणजे जे कोणी नावं ठेवत असले की मला त्याचा त्रास व्हायचा.
बर. हं.
मी मित्रांना पण हे सांगू शकतो की मी आपल्या मित्रांना ह्या यांच्यामार्फत की आपल्याला त्रास होत असेल किंवा लोक जर नावं ठेवत असेल तर त्या गोष्टीपासून आपण दूरच राहिलं पाहिजे, की आपण सोशल मीडियापासून दूर राहिलं पाहिजे किंवा, अ, जे <clears throat> लोक वगैरे नावं ठेवतात ह्या गोष्टीपासून आपण दूर राहिलं पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
तर मी तेच केलं सर. आणि फक्त माझा फोन ह्या सात आठ वर्षामध्ये फक्त आई वडिलांना, भावांना, घरच्यांनाच फोन असायचा. बाकी मित्र मंडळी जी चार पाच आहेत त्याच मित्रांना, बाकी मी बाकी कोण्याच मित्रांना वगैरे कॉल केला नाही किंवा कुठं इव्हेंट वगैरे पार्टिसिपेट केलं नाही सर या पिरियडमध्ये.
हम्म. म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुमच्या एकूण अभ्यासावरच फोकस राहिला होता.
हो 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 सर, हो
बर. सर, मला तुम्हाला जोडून आता एक थोडंसं अभ्यासाबद्दल आपण चर्चा करूयात.
हो सर.
पूर्व परीक्षेला किती मार्क होते?
सर मला दोन हजार बावीसच्या पूर्व परीक्षेला सर चो चोपन्न पॉईंट पाच होते मार्क सर.
त्याची काय स्ट्रॅटेजी होती पूर्व परीक्षेची?
पूर्व परीक्षेची सर स्ट्रॅटजी सांगायचं म्हणलं तर सर माझं ॲप्टी रिजनिंग वगैरे चांगलं होतं, कारण जे सब्जेक्ट चांगले आहेत ते चांगलेच असले पाहिजे आपले सर.
बर. हम्म.
ॲप्टी रिजनिंग होतं, पॉलिटी चांगलं होतं, माझं करंट अफेअर चांगलं होतं, मग ह्याच्यावर चांगली पकड असल्यामुळं मी हेच हे तर परफेक्ट केलेलेच.
हम्म. बर. हम्म.
आता सध्या मुलं काय करतात सर की ठराविकच हे करतात की एवढंच केलं पाहिजे आपण, कारण तीन चार सब्जेक्ट स्ट्रॉंग करायचे.
हम्म. हम्म.
काही आता सध्या मुलांचा विचार केला तर सायन्स खूप वीक असतंय, हां ॲप्टी रिजनिंग वीक असते, ते मग साईडला ऑप्शनला ठेवतात हे सध्या.
हां, ते बाजूलाच टाकतात त्याला. मग यावर तुमचं मत काय आणि तुम्ही कसा अभ्यास केला?
हे असं मला वाटतं सर, कॉम्पिटिशन खूप वाढत चाललंय, तर कोणतंच आपण हे काही आपण डिग्रीला वगैरे नाही की जेणेकरून हे ऑप्शनला ठेवत आपण लिमिटेडच हे केलं की पास होऊन जातो, असं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
इथं कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, तर तुम्हाला कोणताच ऑप्शनला ठेवता येणार नाही. प्रत्येक सब्जेक्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीनं एक ॲव्हरेज तरी तुमचा चांगला असला पाहिजे प्रत्येक सब्जेक्ट तुमचा, कारण इथं जरी आपला क्वालिटी स्ट्रॉंग असलं, करंट चांगला असलं तरी तिथं आयोगाने क्वेश्चन कसे विचारता येतील सांगताच येत नाही सर.
बरोबर.
आपण जे केलं ते येईल तिथं सांगता येणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही हे जरी सब्जेक्ट तुम्ही सायन्स आणि करंट सायन्स किंवा ॲप्टी रिजनिंग हे पण तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे सर, असं मला वाटतं सर.
बर सर, तुम्ही आता एक बोलताना करंट इव्हेंटचा उल्लेख केला.
हो सर.
आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे करंटकडे पाहण्याचा अप्रोच फार वेगवेगळे आहेत.
हो सर.
काही काही लोक काय करतात की वर्षभराचं वार्षिकी घेतात, ते वाचतात.
ओके.
काही लोक डेली न्यूजपेपर वाचतात, काही लोक फक्त न्यूजपेपर न वाचता मासिकं वाचतात.
Okay sir.
तर तुम्ही कशा पद्धतीने चालू घडामोडीचा अभ्यास केला होता?
सर मी डेली वाचण्यापेक्षा मी काय करायचो सर, परिक्रमा वगैरे घ्यायचे किंवा जे मंथली वगैरे असतात मंथली, ते मी ते मंथलीच रेग्युलर हे करायचो.
मंथली मॅगझिन.
आणि लास्टला जी एक्झाम जवळ आली किंवा आपले इयरबुक वगैरे असेल तर तेव्हा एकदा रिडिंग वगैरे टाकायचो. पण मंथली जे करंट अफेअर्स वगैरे केलं ना ते रोज आपल्या टचमध्ये राहतंय आणि रिव्हिजन पण खूप सारे होऊ शकतात सर त्या पिरियडमध्ये.
ओके,
त्यामुळं मी मंथली वगैरेच हे केलेलं सर.
मंथली केलेलं आहे. विद्यार्थ्यांना एक गोष्ट लक्षात आली असेल, पूर्व परीक्षेबद्दल सर बोलतायत की कोणताही विषय तुम्ही ऑप्शनला टाकू शकत नाही, सगळ्या विषयाचा सरासरी किंबहुना त्याच्यापेक्षा चांगला अभ्यास झाला पाहिजे.
हो सर.
आता सर आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊ.
हो
मुख्य परीक्षेमध्ये फर्स्ट पेपरला किती मार्क होते आणि सेकंड पेपरला किती मार्क?
सर, मुख्य परीक्षेला माझं मुख्य परीक्षेची जर्नी खूप इंटरेस्ट इंटरेस्टिंग आहे सर. कारण कारण मी दोन हजार एकोणीस ते बावीस पर्यंतच्या ज्या चार मेन्स दिल्या त्या पिरियडमध्ये सर मुख्य परीक्षेला माझा पेपर वन खूप वीक होता सर त्या पिरियडमध्ये.
सांगा सर, विस्तारानं सांगा. हां, बर
तर मला दोन हजार बावीसच्या ह्याला सर पेपर वनला सत्तर पॉईंट पंचवीस होते आणि पेपर टूला एक्याऐंशी मार्क होते, म्हणजे टोटल तीनशे दोन पॉईंट पाच मार्क होते सर माझे टोटल.
हम्म. बर आणि फर्स्ट पेपरमध्ये मराठी आणि इंग्रजी?
तर हा, मराठी इंग्रजीमध्ये सर सत्तर पॉईंट पाच होते ना. तर मी जर दोन हजार एकोणीसला मी पहिली मेन्स दिली ना त्या पिरियडमध्ये पेपर वन माझा एवढा वीक होता सर की की मी माझं सेंटर साधनाला होतं दोन हजार एकोणीसला, साधना कॉलेजला होतं, हडपसरला होतं सर.
हम्म. हां, हडपसरला.
पहिली मेन्स असल्यामुळं मी एवढं पॅनिक झालो त्या पिरियडमध्ये की तिथं त्या एरियामध्ये गेल्यानंतर असं वाटलं की यार आपण काहीच नाही, खूप सारे सिन्सिअर विद्यार्थी वगैरे इथे आहेत.
हम्म. <laughs>
मग तिथंच मी हँग होऊन गेलो सर पूर्ण एकदम असं.
हम्म.
कारण मला पेपरमध्ये पण पेपर अटेम्प्ट करता आला की घाबरत होतो, त्याच्यामुळे मला काहीच मला तिथं मला अक्षरशः मला वाटतं सर मराठी इंग्लिशचा अभ्यास असून देखील मला तिथं मला हे करता नाही, मी खूप घाबरलो त्या पिरियडमध्ये सर.
हा, हम्म. बर ठीक आहे. सुरुवातीला तुम्ही घाबरलात, आत्ता तुम्ही चांगले मार्क घेतलेत.
हो सर. हो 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 सर.
हा प्रवास कसा केलात? म्हणजे की अभ्यास पेपर सोडवताना हात थरथर कापणे, स्वतःवर कॉन्फिडन्स नसणे, काय केलं की ज्याच्यामुळे ती भीती दूर झाली?
हां हो सर. हो. हां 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 सर. सर मग आता माझं सर दोन हजार एकोणीस ते वीस एकवीसला पोस्ट न भेटण्याचं कारण हेच होतं सर की फर्स्ट पेपरला चुका व्हायची माझ्या पूर्ण, की मी जरी मी अभ्यास वगैरे केलेला असला तरी ते घाबरल्यामुळं ते वीसची एकोणीसची चूक वीसला झाली, वीसची चूक एकवीसला झाली.
हम्म. हम्म. हम्म.
परत मी म्हणलं ह्या वेळेस आता खूप साऱ्या प्रॅक्टिस करायची, कारण पी वाय क्यू खूप मस्ट आहे सर आपल्यासाठी. कारण बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा, बाकीचे टेस्ट पेपर सोडवण्यापेक्षा पी वाय क्यू वर कमांड असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हम्म.
मी पी वाय क्यूचे पूर्ण झेरॉक्स पेपर मारून आणलेले सर आणि त्याच्यानंतर मी तेच सॉल्व्ह करत होतो दिवसभर, म्हणजे दिवसातून एकदा तरी माझा एक क्वेश्चन पेपर सॉल्व्ह व्हायचा त्या पिरियडमध्ये.
हम्म. बर
त्याच्यामुळे एक प्रकारे माझी भीती एकदम हे झालेली सर, कमी झालेली त्या पिरियडमध्ये.
बर आणि कोणती पुस्तकं वाचायला पाहिजेत त्यासाठी?
सर मला इंग्लिशला थोडं वीक होतं इंग्लिश माझं त्या पिरियडमध्ये, कारण इंग्लिश जरी आपल्याला डिग्रीला जरी असलं तरी ग्रामर वगैरे ह्या गोष्टी थोडं मला वीक होतं.
हम्म. हम्म.
तर त्या पिरियडमध्ये सर मी महेश पाटील सरांचे वगैरे क्लास लावले होते, त्यामुळे महेश पाटील सरांचेच क्लासेस वगैरे ते केले आणि त्याचा फायदा मला झालेला सर.
हम्म. त्याचा फायदा झाला.
मराठीसाठी मोरावळंबी सर मस्टच आहे सर, तेच त्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नाही आपल्याला.
हम्म. आणि सेकंड पेपरचा कसा अभ्यास केला होता?
सेकंड पेपरला सर मी सेकंड पेपरला माझं ग्रुप डिस्कशनचा माझा ग्रुप डिस्कशन व्हायचं सर, कारण एकोणीस वीस एकवीसला माझ्यासोबत अनिल बितवार म्हणून एक माझा मित्र होता, नंतर किरण खांडेकर मैत्रीण होती, ह्यांनी आम्ही डिस्कशन ग्रुप डिस्कशनमध्येच आम्ही अभ्यास पूर्ण केला सर कायद्यांचा वगैरे.
हम्म. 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 बर.
ते त्याच्यानंतर हे एकवीस पर्यंतला माझी मैत्रीण एकवीसला झाली पी एस आय, नंतर बावीसला माझ्यासोबत ज्ञानेश्वर शिंदे सर म्हणून सर म्हणून होते.
हम्म. हम्म.
कायद्याचं मी आम्ही रोज नाही म्हणलं तरी रोज आमचं त्या पिरियडमध्ये मेन्स याच्यामध्ये रोज आमचं कायद्याचं रोज डिस्कशन व्हायचं सर.
बर.
त्या पिरियडमध्ये.
सर, आता तुम्ही बोलताना ग्रुप डिस्कशनचा उल्लेख केला.
हो सर.
माझा प्रश्न हा आहे की ग्रुप डिस्कशन किती महत्वाचं आहे, प्रश्न क्रमांक एक.
हो सर.
आणि दुसरा, आपण इथं पाहतो की ग्रुप डिस्कशनच्या नावाखाली नुसत्या गप्पा आणि चर्चा सुरू असतात.
हो सर. हां सर, बरोबर आहे सर, कारण इथं ग्रुप डिस्कशन बघितलं तर ग्रुप डिस्कशन मस्ट आहे सर, असं मला वैयक्तिक वाटतं सर.
तुमचं काय मत आहे? हम्म.
कारण ग्रुप डिस्कशन केलं पाहिजे. ग्रुप डिस्कशनमध्ये खूप साऱ्या गोष्टी रिकॉल वगैरे होतात होत असतात.
हम्म. बर.
जरी आपण एखादा पॉईंट आपला वीक चांगला स्ट्रॉंग असला तर दुसऱ्याचा वीक असतो, दुसऱ्याचा चांगला असेल तर आपला वीक असतो.
हम्म.
त्या पिरियडमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला रिव्हिजन पण होतात. आणि आणि ग्रुप डिस्कशनमध्ये लिमिटेडच विद्यार्थी असले पाहिजे सर, अभ्यास करणारे सिन्सिअरच असले पाहिजे.
हम्म.
दो आम्ही आमच्या ग्रुपमध्ये आम्ही दोघं तिघ जणच होतो सर, त्याच्यामुळे आमच्या कधीच टाइमपास वगैरे झालेला नाही सर त्या पिरियडमध्ये.
बरोबर आहे. बर.
काही जण करतात ग्रुप डिस्कशन, दहा बारा जण असतात त्याच्यामध्ये, मग टाइमपासच असा असतो सर.
हम्म. हम्म.
कारण एखादी विषय राजकारणी निघाला, ह्या गोष्टी निघाल्या, मग ते ग्रुप डिस्कशनच्या नावाखाली पूर्ण त्यांचा टाइम जात असतो सर.
हम्म.
त्याच्यामुळं ग्रुप डिस्कशन करताना सर लिमिटेडच विद्यार्थी असले पाहिजे त्याच्यामध्ये, आणि अभ्यासाचंच त्या पिरियडमध्ये ग्रुप डिस्कशनमध्ये अभ्यासाचंच झालं पाहिजे सर, असं मला वाटतंय.
बर. सर, ह्याला जोडून अजून एक प्रश्न, नोट्स तुम्ही काढत होतात का? आणि नोट्स काढायचे असतील तर कशा काढाव्यात?
सर मी नोट्स वगैरे कधी काढल्या नाहीत, कारण मी पुस्तकावरच हायलाईट वगैरे करायचो, काही मुद्दे अंडरलाईन वगैरे करायचो, कारण जे इम्पॉर्टन्स वगैरे आहेत ते मी वर हेडलाईनलाच लिहून ठेवायचो वगैरे, जे इम्पॉर्टन्स वगैरे आहेत.
बर. अंडरलाईन करत. हम्म. हम्म.
जरी काढायचे असले तरी आपण कोणी जर काढत असेल तर काढण्याचा प्रयत्न करत असेल तर एक मुद्दे सुद्धा थोडेफार एक जरी दोन तीन पेजेस असलं तर आपण पुस्तकमध्ये दोन पेजेस असलं तर आपल्यामध्ये एक अर्धा पेजेस भरला पाहिजे नोटबुकमध्ये वगैरे, अशा पद्धतीने नोट्स जे आकडे वगैरे ते काढले पाहिजे सर, ते असं मला वाटतं.
हम्म. बदला पाहिजे, बरोबर आहे. काढल्या पाहिजे. ग्राउंडची तयारी कशी केली? काही चॅलेंजेस किंवा काही इंजुरी होती का?
हो सर, ग्राउंडचं मला खूप चॅलेंज होता सर, कारण मी जेव्हा दोन हजार वीस आणि एकवीसची मेन्स दिली तर माझी काहीतरी मेन्स वगैरे काहीतरी पंधरा वीस दिवसावर काहीतरी होती, तर मला अपेंडिक्स झालेलं सर त्या पिरियडमध्ये, अपेंडिक्स झालं.
हम्म. हम्म. बर.
आणि दोन हजार वीस एकवीसची मेन्स त्या पिरियडमध्ये करते वेळेस मग माझं ऑपरेशन माझं इथं साने गुरुजी हॉस्पिटलमध्ये झालेलं, कारण अपेंडिक्स एकदम क्रिटिकल कंडिशनला होता सर.
हम्म.
कारण त्या पिरियडमध्ये मला मला ॲक्च्युअली किती वीस ते बावीस टक्के माझे पडलेली सर त्या अपेंडिक्स, कारण नॉर्मल अपेंडिक्स हे करायचं म्हणलं तर तीन ते चार टाके हे करताना अपेंडिक्स हे होते सर.
बर. हम्म.
पण माझं क्रिटिकल स्टेजला होतं. डॉक्टरांनी पण मला सांगितलं की तू लवकर आलास तर एक दोन दिवस जरी लेट झाला असतं तर अपेंडिक्स फुटला असतं तर खूप क्रिटिकल होऊ शकलं असतं, कारण वाचण्याची पण कमी शक्यता असते त्या पिरियडमध्ये जर अपेंडिक्स फुटला असतं तर.
हम्म. बर. हम्म. बर. बर.
मग त्या पिरियडमध्ये सर मला मेन्स वगैरे व्यवस्थित देता आलं नाही सर, वीस एकवीसची मेन्स त्या पिरियडमध्ये, कारण मला नीट बसता येत नव्हतं. एखादी एक तास बसला की मला बेल्ट वगैरे लावा लागायचं पोटाला वगैरे.
बर.
नंतर मग मी झोपून वगैरे अभ्यास केला बऱ्या काही दिवस, कारण एक दोन महिने, कारण मला बसता येत नव्हतं त्या पिरियडमध्ये. त्या पिरियडमध्ये मग वीस एकवीसची माझी मेन्स गेली. मग बावीसच्या मेन्सला तर मी प्रॉपर केलेलं होतं. आम्ही रांजणगाव अकॅडमीमध्ये राहिलो होतो, इथं खर्च भागवत नव्हता मला पुण्यामध्ये, म्हणून मी बाहेरच राहिलो होतो, मेन्स वगैरे तिथंच केली.
हम्म. हम्म. हम्म.
पण ग्राउंडसाठी मला पुण्यात यायचं होतं, कारण पुण्यामध्ये, कारण ही मला रिस्क घ्यायची नव्हती की माझं ऑपरेशन झालेलं होतं, कारण जर मी रिस्क घेतली तर ग्राउंडला वगैरे कमी मार्क येतील, म्हणून मी मग पुण्यामध्ये आगाशी ग्राउंडला यायचं ठरवलं सर.
हम्म. बर. हम्म.
कुके सरांनी मला खूप मदत केली आगाशी ग्राउंडला वगैरे.
बर.
त्या पिरियडमध्ये मग जेव्हा मी स्टार्टिंग जॉईन केलं त्यावेळेस मला सिन पेन वगैरे खूप व्हायचं सर, कारण खूप त्रास वगैरे व्हायचा त्या पिरियडमध्ये, कारण बसून, कारण पाच सहा वर्ष बसून होतो, कधी ग्राउंड केलेलं नव्हतं.
हम्म. हम्म.
त्या पिरियडमध्ये मला चारशेचा राऊंड मारायचा म्हणलं तर एक एखादी एक राऊंडच व्हायचा माझा.
बर.
मग इथं रोजच्या रोज प्रॅक्टिस केली, कारण इथं ग्राउंडचं कसं आहे सर, एक दोन दिवस जरी गॅप पडला तरी आपल्याला खूप सिन पेन वगैरे किंवा त्रास वगैरे होत असतो, त्याच्यामुळे किती त्रास झाला तरी थोडं का होईना आपण ग्राउंडला टच राहणं गरजेचं आहे सर.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं माझं ग्राउंड वगैरे चांगलं झालं, कंटिन्यू ठेवलं होतं मी.
बर.
मला पंचेचाळीस पंच्याऐंशी मार्क आले सर ग्राउंडला वगैरे.
Very good. Sir, आता आपण ह्या पूर्व मुख्य ग्राउंड बद्दल चर्चा केलेली आहे.
हो सर.
मला एक प्रश्न विचारायचा, जे नव्याने अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की कशा पद्धतीनं त्यांनी परीक्षेला समोर गेलं पाहिजे आणि जे विशेषतः टेस्ट मॅनेजमेंट असतं ते कसं केलं पाहिजे?
हो सर. सर माझ्याहून मी मी जे अनुभवलं सर की मी ह्या वर्षामध्ये की ह्या पाच सहा वर्षामध्ये, सात आठ वर्ष पाच सहा वर्षामध्ये की काय मुलं कसे करतात सर, अभ्यास वगैरे खूप चांगला करतात जे नवीन विद्यार्थी आले हे असेल तरी, आणि माझे मित्र पण बघितले आणि मी त्याच फेजमधून गेलोय की अभ्यास वगैरे खूप चांगला असतो त्यांचा, पण त्या एक्झाम पिरियडमध्ये गेल्यानंतर सर, एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर एक तासाचा टाइम पिरियड असतो आपला, तर त्यांनी खूप सारं प्रेशर घेतलेलं असतं सर की हा माझा लास्टच अटेम्प्ट आहे, घरच्यांना मग काय सांगणार, आई वडील काय म्हणतील ना फेल झालो तर, ह्याची अपेक्षा न करता तुम्ही एकदम बिनधास्त तुम्ही हे केलं पाहिजे सर, त्या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे सर, ह्या गोष्टीचा ताणतणाव न घेता.
हां, अगदी. हम्म. बरं सर, माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे. एक ऑगस्टला ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस तुमच्या आईची, तुमच्या वडिलांची, तुमच्या भावाची किंवा काकांची एकूण प्रतिक्रिया काय होती?
हो सर. सर मी एक ऑगस्टला रिझल्ट लागला त्या दिवशी मी घरी, कारण त्या दिवशी रिझल्ट लागणार आहे म्हणून मी घरी सांगितलं होतं सर सकाळीच.
हम्म, हम्म.
आई वडिलांनी वगैरे सकाळपासूनच जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं सर, तसेच उपाशी होते, कारण माझ्या रिझल्टचीच वाट बघत होते सर घरच्यांनी, सर्वजण भावानी घरच्यांनी, त्याच्यांनी, त्याच्यामुळं ते मला त्या दिवशी फोन केला, संध्याकाळी लागला ना पाच वाजता रिझल्ट, सहा पाच साडेपाचच्या दरम्यान.
हां, हां. हां. बर, बर. हां. हम्म, हम्म.
मग घरी व्हिडिओ कॉल वगैरे केला.
हां.
सगळे आई रडत होती, भाऊ रडत होता, वडील पण इमोशनल झाले होते खूप सारं, कारण ते खूप सारं आणि सेलिब्रेशन पण खूप चांगलं झालं, कारण गावातले सगळे जे लोक वगैरे सगळे एकत्र जमलेले होते, ते त्यांना आनंद झाला.
हां. हां, हां. बर. बर. हां.
त्यासोबतच मला ज्या ह्या प्रवासामध्ये मित्रांनी मला जो मदत केली, जे आणि लिबितवार म्हणता येईल सर, कारण चंद्रकांत पाटील, किशोर रणदिवे, अक्षय रणदिवे सर, परत नि आदित्य निकम वगैरे, हे सारे माझे खूप सारे मित्रांनी मला ह्या दोन तीन वर्षामध्ये एवढी मदत केली सर की मला दोन अडीच लाख रुपये त्यांनी मदत केली ह्या पिरियडमध्ये.
हम्म. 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 हां. बर, बर.
त्यांनी खूप खूप त्यांना मी खरंच आभारी मानेल त्यांना.
म्हणजे मित्रांचं रोल पण.
मित्रांनी ह्या रोलमध्ये सर, मित्रांनी, घरच्यांनी, सगळ्यांनी रोल मला चांगला एकदम खूप सपोर्ट केला.
हां.
त्याच्यामुळेच मी आज P S I Parmeshwar Shrirame म्हणून येतं पॉडकास्टमध्ये हे आहे सर, कारण मला खूप.
<laughs> नाही, एक तर गोष्ट खरी आहे, तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर तुम्हाला तुमचे घरचेच काय तर तुमचे मित्र सुद्धा तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात मदत करतात.
हो सर.
त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोरच आहे.
हो सर.
सर, तुम्ही इन्फिनिटीला वेळ दिलात. पी एस I पॉडकास्टमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे या गोष्टी सांगितल्यात.
हो.
याबद्दल इन्फिनिटीच्या वतीनं मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीला तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो, thank you sir, कारण तुम्ही इन्फिनिटीला मला बोलवलं एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर. माझे जे आत्तापर्यंतची जर्नी होती ते मला सांगायला भेटली इथं सर, त्याबद्दल इन्फिनिटी टीमचं खूप खूप आभार सर. तुमचे पण खूप खूप आभार सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you sir.